एक जोडपं हॉटेलमध्ये प्रेमसंबंध करत होतं. अचानक त्यामधल्या एका मुलीने शेजारचं पडलेलं एक कटर उचललं आणि मुलाच्या गुप्तांगांवरती, प्रायव्हेट पार्टवरती हल्ला करायला सुरुवात केली. मुलाने स्वतःच्या बचावामध्ये तिला बाजूला करून तिचं नरडं आवळलं आणि तिचा जीव घेऊन टाकला. असं या दोघांमध्ये काय घडलं होतं ज्यामुळं मुलीने मुलाच्या प्रायव्हेट पार्टवरती हल्ला केला होता आणि मुलाने स्वतःच्या बचावामध्ये मुलीचा जीव घेतला होता, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. लुधियाना शहर, लुधियानामधलाच हा मुलगा अमित. अमित एम्ब्रॉयडरीची कामं करायचा आणि मुलगी नर्सिंगची कामं करायची. दोघांची ओळख 2.5 वर्षापूर्वी झाली होती. रेखाचं लग्न झालेलं होतं. दोघांची ओळख झाली, मैत्री झाली, मैत्रीनंतर प्रेमसंबंध झाले. आता हे प्रेमसंबंध एवढे वाढले होते की रेखाने नवऱ्याबरोबर राहणं सोडून दिलं होतं. रेखाला अमितबरोबर लग्न करायचं होतं, पण अमितला रेखाबरोबर लग्न करायचं नव्हतं. अमितच्या घरचे अमितसाठी लग्नासाठी मुलगी पाहत होते आणि नुकतीच अमितसाठी घरच्यांनी एक मुलगी पाहिली होती. परंतु त्याची हिंमत होत नव्हती रेखाला सांगायची, कारण की तो त्याला भीती वाटत होती की रेखा काय करेल. एके दिवशी अमितने रेखाला इंडो अमेरिकन हॉटेलमध्ये भेटायला बोलवलं. 12:30 वाजता दोघं हॉटेलमध्ये गेले. दोघं जवळपास 3 तास हॉटेलमध्ये होते. अचानक अमित पळत पळत हॉटेलच्या बाहेर आला. तो घाबरलेल्या अवस्थेत दिसत होता. हॉटेलच्या रिसेप्शनने त्याला विचारल्यानंतर त्याने सांगितलं जेवण आणायला चाललोय. पण हॉटेलच्या रिसेप्शनवाल्यांना काहीतरी गडबड वाटली, कारण की जेवण हॉटेलमध्येही मिळत होतं. परंतु अमित तिथून निघून गेला. बराच काळ अमित न परतल्यामुळं त्यांनी हॉटेलच्या रूमपाशी जाऊन रूमचा दरवाजा उघडून पाहिला. त्यांनी उघडून पाहिलं तर आतमध्ये पडली होती ती मुलगी विवस्त्र अवस्थेत. तिच्या अंगावरती एकही कपडा नव्हता आणि तिचा मृत्यू झालेला होता. हॉटेलच्या मालकाने लगेच पोलिसांना बोलवून घेतलं. पोलीस घटनास्थळी पोहोचले. CCTVच्या आधारे आणि त्यांनी दिलेल्या आयडेंटिटी कार्डच्या आधारे पोलिसांनी अमितचा शोध घेतला आणि अमितला ताब्यात घेतलं. जेव्हा अमितला ताब्यात घेतलं तेव्हा त्यांनी खुलासे केले. त्यांनी जे खुलासे केले ते अत्यंत धक्कादायक होते. त्याने सांगितलं त्याला त्याच्या घरच्यांनी लग्नासाठी एक मुलगी पाहिली होती. या दोघांचे प्रेमसंबंध सुरू असताना त्याला वाटलं ही चांगली वेळ आहे आणि त्याने रेखाला ही गोष्ट सांगितली. पण जशी रेखाने ही गोष्ट ऐकली तिचा राग अनावर झाला आणि तिने शेजारी पडलेलं कटर उचलून अमितच्या गुप्तांगावरती हल्ला करायला सुरुवात केली. स्वतःला वाचवण्यासाठी अमितने तिच्या तोंडावर बुक्की मारली. त्यानंतर तिचा गळा आवळला. तिचा गळा त्याने एवढा वेळ आवळला की तिचा जीव निघून जाईल. तिचा जीव गेल्यानंतर अमितला काही सुचत नव्हतं, त्यामुळे तो हॉटेलच्या रूममधून बाहेर आला आणि निघून गेला. आता सध्या अमितवरती उपचार सुरू आहेत. उपचार झाल्यानंतर अमितलाही पोलीस ताब्यात घेणार आहेत आणि या घटनेमध्ये दुसरं काही कारण होतं का याचाही तपास सुरू आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे मित्रांनो या घटनेबद्दल कमेंट करून नक्की सांगा.